दीक्षा, तुला कळाय पाहिजे एवढ्या लांबून जावाय आलाय, सासऱ्यांनी निदान डांबरी रोड तरी करून ठेवायला पाहिजे होता ना इथं.
हम्म. अहो डांबरी कशाला रोड पाहिजे, मस्त रोड आहे, मस्त चलत जायचं, मस्त हवा येतीये.
एवढा एवढा पाऊस आलाय, मागून तुझ्या आवाज आली. पाऊस गेला इकडूनच भिजून जाऊ.
हम्म. ते आहेच. बाबांनी घ्यायला गाडी पाठवायला पाहिजे होती बर का, पण अं, कामामुळे लक्षातच नसेल त्यांच्या, म्हणून नसेल पाठवली त्यांनी.
बरं ऐक ना,
हम्म. काय म्हणताय? अहो असं काय बघताय इकडं तिकडं, काय दरोडा बिरोडा घालायचा काय?
ऐक ना, तू पाच मिनिटं थांब,
का?
पाच मिनिट थांब, मी दहा मिनिटात माघारी आलो.
अहो पण मी तर एकटी कशी थांबू बरं, मी पण येते.
तू धर ना.
झाला कुठं चालला तुम्ही?
आता ह्याला बी सोबत येते का माझ्या बरोबर तू?
<laughs> नाही नाही जा.
हा, आता पाण्याची बाटली बी नाही. आलो मी पाच मिनिट थांब, दहा मिनिटात आलो.
बया अवघड आहे बया माणसाचं. काय बाई अजून येईना. नक्कीच अं, आता ह्यालाच गेलेत का काय करायला गेले बाई, उगाचच नसताना कुठं ना. हाय ग, एकतर हे ऊन.
आईला हिला कुठतरी पाहिलं आणि वाटतंय. अरे हे तर माझं जुनं आयटम आहे.
असं का बघतोय माझ्याकडं?
अरे ही माझं आयटम
बापरे. हाय,
ए यार, गावात कधी आली तू?
तुला काय करायचंय आता, कधी येऊन कधी नाही.
आणि हे अवतार काय करून घेतलाय
अवतार कसला?
असला? काय राणी सारखी राहत होती, आता काय अवतार होती अशी?
लग
काय आयुष करीत होती ना, आता काय हाल करून घेतल्यात? कसल्या बरं लग्न केलंय? कुठे ती?
हे बघ, हाल बिल काही नाही, माझं लग्न झालंय. माझा नवरा मला चार गोष्टी ना जिथल्या तिथं सगळं आणून देतो. हा फक्त एवढंच आहे की मी घालून निघत नाही, दाखवत नाही समाजाला.
हा दाखवत नाही. हा, मग माझ्या बरोबर होती तेव्हाच लय दाखवायची हौस होती का तुझ्या बापाला?
एक मिनिट, मी तुझ्यासोबत असताना तुझ्याकडून एक रुपया सुद्धा घेतला नाही, त्याच्यामुळे तू काही बोलू नको मला प्लीज.
हं. घेतला नाही मी म्हणलं का तुला देणार नाही काय गोष्टी? तू मागितल्याच नाही तर तुझ्या बापाला मी लय गरीब वाटत होतो, तुझी लय अं, जागीरदारी होती.
गरीबच होतास आणि असं असं नव्हतं तू गरीब आहे म्हणून माझ्या बापाने दिला नाही. तुझ्या काही गोष्टी कानावर आल्या होत्या त्यांच्या, म्हणून त्यांनी नाही म्हटलं.
हं, काय काना गोष्टी आल्या त्या? अरे आपल्या दोघांचं लपड अख्ख्या गावात होतं, दीक्षा आणि अनिकेतचं लपड.
हा माहिती मला ते सगळ्या गोष्टी, पण अं, नाही माझ्या पप्पांनी जे केलं ते चांगलंच केलं.
मग तू तर फार लग्न केलं माझ्यासोबत. नाही आहो तुम्हीच माझं.
हे बघ, लग्न ते खोटं होतं.
हा मग खोटं करून लग्न कसं करून?
खोटं म्हणजे भातुकलीच्या खेळात कसं आपण नुसतं दगड ठेवतो आणि त्याला फेऱ्या मारतो तसं होतं ते. ते काही खरं लग्न नव्हतं. खरं लग्न ह्याला म्हणतात जे जेव्हा मंगळ गळ्यात मंगळसूत्र पडतं.
हा मग माझ्या हातून काय घातलं होतं?
हे बघ, हे असे पंचाट ग- गप्पा बिप्पा मारायचं बंद कर आणि तू निघ बरं. माझा नवरा आला ना तर परत मला प्रॉब्लेम येतील माझ्या लाईफ मध्ये.
येऊ द्या की, बघून द्या की नवरा तरी काय दिवं लावतोय तुझा. कुठे आहे तो?
काय दिवे लावतो म्हणजे तुझ्यामुळं ना माझ्या संसारात उगाच विष नको, कळलं का?
कुठे आहे नवरा तो? कुठे आहे नवरा? कुणामुळं?
तुझ्यामुळं.
तुझ्यामुळं माझं आयुष्य बरबाद झालं, त्याचं काय नाही तुला. आणि माझ्यामुळे तुझ्या संसारात बरं विष का लावतो
तुझं लग्न झालं ना वाटतं, आता राहा ना सुखी.
कोणाचं?
तुझं
तुझ्यामुळे मी लग्न केलं का? हा मग
न- नाही केलं वय?
मग लग्न करून टाक तू, उगाच तू माझ्या मागं नको लागू आता.
कोणाच्या?
तू जा ना बाबा, तू जा ना परत. हे आले ना परत ते मला ओ- ओरडतील, कोणाशी बोलत होती.
नाही आता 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 तुझ्या नवऱ्याला भेटूनच जाऊन दे मला. कस काय भाऊ त्याला सांगणार आहे मी.
प्लीज तुझ्या हात जोडते, प्लीज जा तू, ऐकत जा.
तो तू माझी झाली नाही ना आता तुझा संसार मोडणार. एक तर तुझ्या बापाने काय केलं मला फसवून मी बाहेर गेलो की तुझ्या बापाने लग्न लावून दिलं, बरोबर? मग त्यामुळे आता मी तुझं लग्न मोडणार, मी काय तुला त्याच्यासोबत ठेवू देणार नाही.
हम्म. हे बघ, असं नाही कर.
मला
हे बघ, तुझ्या पाया पडते मी, झालेल्या गोष्टी सगळ्या विसरून जा. आता मला माझं जगून दे, मला माझा चांगला संसार करून दे. तू पण तुझा चांगला संसार कर आणि प्लीज तू जा आता मला सोडून, विसरून जा मला आता.
असं कसं विसरून जाऊ? एवढं तुझ्या जीवापाड प्रेम केलं तर तू विसरून जा म्हणजे? मग तू ऐन टायमाला धोका दिला आणि आता म्हणते विसरून जा म्हणजे.
अरे ठीक आहे ना बाबा, झालं त्या गोष्टी मागच्या मागं, सोडून दे ना आता, पुढे जा ना. कवर मागच्या गोष्टी पुढे नेणार आहे तू?
आज कशा झाल्या कशा असतील? एवढी माझ्यासोबत बायको आणि राहिली ना का तू? हा लग्नाच्या आधीच आपण अं, नवरा बायको बनून राहिलो आणि आता तू मला काय म्हणती मला विसरून जा.
हे बघ, आता मी माझ्या संसारात खूप सुखी आहे आणि मी माझ्या नवऱ्याशिवाय आता दुसरं नाही हे करू शकत, नाही राहू शकत मी तुझ्यासोबत.
हम्म? कोण नाही तो नवऱ्याला सांगूनच जाणार आहे, त्याला येऊ देच आता, बघू देच कुठे गेलाय तो.
ऐक ना, हे जर तुझ्या बाबतीत झालं असतं, तू माझ्या जागेवर असतं तर मी असंच केलं असतं का?
केलं असतं मग तू काय तू वागली ते तू
नसतं केलं, मी नसतं केलं असं. मी तुझ्या बायकोला कधीच असं हे हे असं तुमच्या संसारात कधीच क- हे विष नसतं टाकलं तसं तू करतोय आता माझ्यासोबत.
हं. तू विष का लावलं म्हणजे तू मला सोडून गेली ना, तुला त्या गोष्टीचं गांभीर्यच नव्हतं.
ऐक ना, सारखं सारखं तेच तेच नको बोलू.
तुला तू तू जर कन्व्हिन्स करू शकत नव्हती तुझ्या घरच्यांना तर एवढा दिवस आपण सोबत राहिला त्याचा फायदा काय झाला?
ऐक ना, मी घरच्यांना सगळ्या गोष्टी बोलले होते, पण काय करणार, घरचेच नाही मानले तर. आणि शेवटी माझ्या माझ्या बापांनी मला वचन मागितलं होतं, जर तू त्याच्यासोबत लग्न नाही केलं मी ज्या मुलाशी म्हणन, नाहीतर मी फाशी घेईन. आणि शेवटी मला माझ्या घरच्यांशिवाय नाही दुसरं काही इम्पॉर्टंट वाटलं, म्हणून मी ऐकलं बाबांचं आणि केलं लग्न.
असं ऐकलं बिकलं ते सगळं तुला चांगलं वाटतंय, पण माझ्या मनाला काय वाटतंय त्याचा तू कधी
हे बघ, माझा नवरा आलाय, तू जा ना इथून प्लीज, तू जा ना इथून.
अरे काय म्हणून नाही जायचं मला त्याला बोलायचं.
अरे ऐक ना, तू जा रे, तर काही बोलू नको फक्त प्लीज,
हा नाही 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 त्याला भेटून जायचं.
ए, चल आता, चल.
नको ना प्लीज.
ए यार कुठं चालला लगेच?
हा चला चला हो.
ए कुठं चालला इकडे?
कोण आहे नेमकं?
तुला माहित नाही का कोण आहे मी?
हा
ते
तुला माहित नाही का?
कोण भाऊ आहे का तुझा?
येड आहे काय? तुझ्या आधीचा नवरा आहे मी तिचा.
माझी काय बोलतोय, नीट बोलत जा तू.
म्हणजे अरे नवरा आहे मी तिचा.
मानसी ए अरे काय आहे?
उगा तिच्या बापाने आमच्या लग्नाला विरोध केला माहिती का
अहो हा काही पण बोलतोय. ही तुम्हाला
नेमकं काय मला स्पष्टपणे सांग मला अगोदर काय
तुला? माहिती तुला एक
अहो अहो मी ते
नेमका विषय सांग स्पष्ट काय असेल ते मला सांग अगोदर, नंतर बघू काय त्याचा विचार करायचा.
ते लग्न आपल्या लग्नाच्या अगोदर ना माझं ह्याच्यावर प्रेम होतं.
हा
म्हणजे आम्ही खूप जीवापाड प्रेम करत होता आणि भातुकलीत कसे म्हणजे फेरा घेतात वगैरे, ते घरी मी सांगितलं त्याच्याबद्दल, पण पप्पा काही मानले नाही, कारण की त्याच्याकडे काहीच नव्हतं आणि तो स्वतःच्या पायावर पण उभा नव्हता ना.
ठीक आहे चालेल, पुढे सांग. हा मग
बापा पण म्हणले की हा तुला काय खाऊ घालणार असं तसं नाही का. आणि पप्पांनी इमोशनल ब्लॅकमेल केलं, माझ्याकडून वचन घेतलं तुमच्याशी लग्न करायचं म्हणून.
आणि मग मी
ठीक आहे, तुझं म्हणणं काय मला सांग आता.
अरे काय तू लग्न केलं तिचं माझं म्हणणं आहे ना, अख्ख्या गावात आमच्या दोघांची चर्चा होती.
तुझं म्हणणं काय? हो, तुला मी एक सांगतो, मला माझ्या बायको आता विश्वास आहे.
हा
तुमच्या लाईफ मध्ये जा झाला असन ते झालं असन, ह्याशी मला घेणं देणं नाही. माझी बायको आता मला कशी ही मला माहिती आहे. हा, ती माझा सोडून दुसरा विचार कोणाचा करीत नाही, त्यामुळे तू ह्या गोष्टीचा विचार करू नको. तू बी निघून जा बाबा आपला, नाही तर माझं टाळकं हल्लं तर तू गळ्यात पायरालाच गेल्याशिवाय राहायचं नाही तर. हा,
अरे लगा तिने बार माझी जिंदगी अं, ही केली आणि तू काय सांगतो मला?
केली ना आता तिच्या डोक्यात उलसाक बी नाही, त्यामुळे तू काय डोकं लावू नको.
कोणाच्या
माझं टाळकं जर हल्लं तर तू ही ना तर गाडी सुद्धा जायचं ना, एवढे विचार कर.
गाडी सजा
हा आणि आता ना मी काय म्हणते, तुझं आता बाद झाला आता तुझं हे सगळं वागणं.
हा, झालं ना तुझं?
मग काय तर सु- जगून द्या आता आम्हाला सुखानी, आणि तू पण जग सुखानी.
जस चल जाऊ दे आपलं, चल. अरे तेव काहीच करीत नाही, चल. बाताडे बुरक जरा तू.
वाताडे अख्ख्या आता गावात चाललाय, गावात चर्चा बघ, ऐक जा, विचार कोण होता आणि सर्व दीक्षाचा सांगते नवरा होता नवरा.